नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 31 मेच्या भागामध्ये मित्रांनो आता गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर नंदिनी मानिनीला सांगत असते की अहो आई, सगळेजण तर किती माझी काळजी घेतात ना, आणि जेव्हा तर ना सतत माझ्या मागे पुढेच असतात. आणि ती थोडंसं हसून बोलते की तुम्हाला माहिती आहे का, माझ्या हाताला लागलेलं आहे ना हे बघितल्यापासून ते कपड्यांच्या घड्यासुद्धा घालायला लागलेले आहेत, असं ती हसून बोलते. तर तेव्हा मानिनीसुद्धा आश्चर्याने अगं काय सांगत आहेस नंदिनी, असं तिला म्हणते आणि ती सुद्धा हसू लागते. तर तेव्हा नंदिनी एकदमच तिला म्हणते की म्हणूनच मला त्यांचा दिवस ना एकदमच खूपच खास करायचा आहे. तर ते आता ते ऐकल्यानंतर मानिनी तिला म्हणते की अगं दिवस, आणि तुझ्या तर बरोबर लक्षात आहे सगळं काही, म्हणजे परवा जीवाचा वाढदिवस आहे त्याबद्दलच बोलत आहेस ना तू, असं ती म्हणते. तर तेव्हा आता नंदिनी नाटक करू लागते आणि म्हणते ओ अच्छा असं आहे का, परवा जीवांचा वाढदिवस आहे का, आणि बरं झालं तुम्ही सांगितलं आणि मला तर माहितीच नव्हतं, असं म्हणून ती थोडंसं डोळे चोरूनच घेते. तर तेव्हा आता मानिनी हसू लागते आणि नंदिनीला म्हणते की अगं नंदिनी बरं झालं बाई तू ॲक्ट्रेस वगैरे झाली नाहीस. तर तेव्हा नंदिनी का असं तिला विचारते. तर तेव्हा मानिनी म्हणते की कारण ना तुला फार काही जमत वगैरे नाही गं ॲक्टिंग वगैरे. आणि ती हसू लागते आणि म्हणते की अगं चेहऱ्यावरती दिसत आहे सगळं काही तुझ्या, आणि अगं उगाचच नाटक करत आहेस तू, आणि आता गप्प बस हां, आता सगळं काही राहू देत, आता मला सांग काय केलेलं आहेस तू बर्थडेचं प्लॅनिंग. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो आई प्लॅनिंग वगैरे असं काहीच केलेलं नाही. तर तेव्हा मानिनी विचारते की अगं का नाही केलंस. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो आई कसं करणार मी, कारण ना मला जरा 1 मंथ ॲनिव्हर्सरी झाली ना त्यानंतर तर मला धडकीच भरलेली आहे. म्हणजे बघा ना आपण छानपैकी प्लॅनिंग करायचं आणि जर त्यांना नाही आवडलं ना तर मग उगीचच त्यांचा दिवस खराब जाईल आणि मग ते ना मला अजिबातच नाही आवडणार, असं ती सांगत असते. तर तेव्हा मानिनी म्हणते अगं नंदिनी असं काहीसुद्धा होणार नाही, कारण का सांगू का, कारण त्या दिवसापासून ना आजपर्यंत किती आणि काय काय गोष्टी घडलेल्या आहेत तुमच्यामध्ये. म्हणजे बघ ना, जीवाने तुला दीपकपासून वाचवलेलं आहे, त्यानंतर आता तुला बरं नाही म्हणून तुझी काळजीसुद्धा घेत आहे तो, आणि तुझ्या मागे पुढे सुद्धा सतत करत आहे, आणि हे सगळं तूच तर म्हणत आहेस ना. आणि पसारा बहादर असलेला माझा मुलगा आता कपड्यांच्या घड्या वगैरे घालत आहे, म्हणजे तर अजूनच कमाल झाली का नाही. आणि आता ना पार्थ आणि त्याच्यामधली दरीसुद्धा कमी झालेली आहे आणि ही सुद्धा एक उत्तमच गोष्ट झालेली आहे. म्हणजे थोडक्यात काय की गोष्टी बदलत आहेत, जीवा बदलत आहे, आणि थोडक्यात तू या ज्या सगळ्या गोष्टी करत आहेस ना त्या करत राहा आणि कर गं बाई तू बर्थडेचं प्लॅनिंग जोरदार कर, असं तिला ती सांगत असते. तर तेव्हा आता नंदिनी खुश होते आणि तिला म्हणते की अहो आई मला तर ना आवडेलच बर्थडेचं प्लॅनिंग करायला, आणि आता तर तुम्ही बोलात ना तर मग मला आता जरा धीर आलेला आहे. पण ती परत एकदा तिला विचारते अहो आई पण नक्की करू ना प्लॅनिंग. तर तेव्हा मानिनी परत एकदा तिला अगं हो असं सांगते. तर तेव्हा नंदिनी म्हणते बरं बरं ठीक आहे चालेल, पण ना मला ना तुम्हा सगळ्यांची मदत लागेल हा. तर तेव्हा मानिनी म्हणते अगं हो अर्थातच आमची तुला मदत असणारच आहे, आणि मी एक काम करते, मी ना पार्थ आणि मिथुन भाऊजींना सुद्धा सांगते, आपण सगळे मिळून ना, असं ती म्हणत असताना नंदिनी मध्येच म्हणते की पण गुपचूप, हां गुपचूप प्लॅनिंग करूयात. तर तेव्हा मानिनी म्हणते बरं ठीक आहे, गुपचूप प्लॅनिंग करूयात का आणि कुठे करूयात, तुमच्या खोलीमध्ये करूयात का असं ती विचारते. तर तेव्हा नंदिनी म्हणते अहो नाही नाही, आमच्या खोलीमध्ये केलं ना तर त्यांना कळालं ना तर मग झालंच आपलं प्लॅनिंग, सगळं काही फसच होईल. तर तेव्हा मानिनी हसूच लागते. तर तेव्हा नंदिनी एकदम हळू आवाजात म्हणते आपण ना तुमच्या खोलीमध्ये केलं तर चालेल का? तर तेव्हा मानिनी म्हणते हो आमच्या खोलीत ना चालेल, डन असं म्हणून ती आता तिच्या हातावरती टाळी देते. तर तेव्हा मानिनीला नेमकं त्याच हातावरती टाळी देते, तर त्या हातावरती टाळी बसते की ज्या हातावरच तिला दुखापत झालेली असते. तर तेव्हा नंदिनी ओरडूच लागते. तर आता मानिनी अगं सॉरी सॉरी असं म्हणून तिला आपल्या जवळ घेते आणि दोघेसुद्धा हसू लागतात. तर आता बघा इकडे मित्रांनो, इथे काव्या तिच्या रूममध्ये आवरावर करत असते आणि तेव्हाच तिला पार्थच्या कपाटामध्ये जीवाचं जॅकेट सापडतं आणि ती आता बोलू लागते की अरे हे तर जॅकेट मी जीवाला दिलेलं होतं गिफ्ट म्हणून. आणि तेव्हा तिला तो क्षण आठवत असतो की त्यावेळेस त्याने जीवाला जॅकेट गिफ्ट दिलेलं असतं आणि तेव्हा जीवा म्हणालेला असतो की अरे वा, हे तर खूपच सॉलिड जॅकेट आहे आणि यापेक्षा सुद्धा ना हे जॅकेट तू माझ्यासाठी आणलेलं आहेस ना म्हणून तर मला हे जास्त आवडलेलं आहे, असा तो विचार करत असते. इतक्यातच पार्थ तिथे येतो आणि काव्या अशी तिला हाक मारतो. तर तेव्हा काव्या त्या विचारामधून बाहेर येते आणि त्याच्याकडे बघू लागते. तर पार्थ पुढे तिला म्हणतो की काव्या किती ग्रेट आहात हो तुम्ही, मी हे येलो जॅकेट ना खूपच शोधत होतो पण सापडतच नव्हतं आणि हे मात्र खरं आहे की पुरुषांना ना नजरेसमोरची गोष्ट दिसत नाही पण स्त्रियांना ना नजरेसमोर नसलेली सुद्धा गोष्ट दिसते, असं तो बडबड करत असतो. आणि परत तो विचारतो की कुठं होतं हे जॅकेट आणि माझं ना हे पिवळे जॅकेट बरेच दिवस झालं सापडत नव्हतं आणि कुठं सापडलं हे माझं जॅकेट, असं तो परत परत बोलत असतो की माझं जॅकेट माझं जॅकेट. तर तेव्हा आता काव्या थोडीशी भडकते आणि त्याला म्हणते की हे जॅकेट तुमचं आहे का असं ती शंकेने विचारल्यानंतर आता पार्थ पहिल्यांदा तर म्हणतो हो हो हे माझंच जॅकेट आहे आणि नंतर थोडंसं थांबून तो म्हणतो की नाही नाही एक मिनिट असं म्हणून तो आता विचार करू लागतो. आणि त्यावेळेस त्याला आता ती गोष्ट आठवू लागते ज्यावेळेस तो जीवाकडे गेलेला असतो आणि त्याला म्हणालेला असतो की चल I am ready. तर तेव्हा जीवा त्याला म्हणतो की अरे तू रेडी आहेस आणि असं एखादं जॅकेट वगैरे घाल ना काहीतरी. तर तेव्हा पार्थचं लक्ष त्याच्याच तिथेच ठेवलेल्या जॅकेटकडे गेलेलं असतं आणि तो म्हणालेला असतो की अरे इथं तर आहे ना असं म्हणून त्याने त्याचंच ते पिवळं जॅकेट तेव्हाच घातलेलं असतं. आणि ते आठवल्यानंतर आता पार्थ हसतो आणि काव्याला म्हणतो अरे हां हे तर जॅकेट ना जीवाचं आहे म्हणजे होतं आणि आता ते माझं झालेलं आहे. मंदिरात जाताना ना मी त्याच्याकडून हे जॅकेट मागून घेतलं, नंतर त्याला दिलंच नाही, द्या मला टाळी असं तो म्हणतो. तर तेव्हा काव्या मात्र त्याच्यावरती भडकलेली असते. तर तेव्हा पार्थ पुढे म्हणतो की अहो असं का करत आहे, हे तर जीवाचं जॅकेट आहे आणि जे जीवाचं आहे ना ते माझंच आहे ना, असं तो म्हणत असताना आता काव्या त्याला म्हणते अजिबात नाही, असं ती एकदमच बोलते. आणि जी गोष्ट ना आपली नाही दुसऱ्याची आहे ना त्या गोष्टीवर आपण हक्क गाजवू नये, असं ती तरातरा बोलून जाते. तर तेव्हा पार्थला तर काहीही कळेनासच होऊ लागतं आणि तो म्हणतो अहो म्हणजे काय, तुम्ही काय सांगायचा प्रयत्न करत आहे, आणि तुम्हीसुद्धा तुमच्या नंदिनीताईचं काही ना काहीतरी ढापलं असणारच आहे ना, स्कार्फ वगैरे असं काहीतरी. तर तेव्हा काव्या त्याच्याकडे एक नजर टाकते आणि परत बाजूला बघते. तर तेव्हा पार्थ म्हणतो हां आता मला टोटल लागलेली आहे, आता तर मला टोटल लागलीच, असं तो म्हणून तिथून बाजूलाच जातो. तर तेव्हा आता काव्याला काही कळेनासं होतं आणि ती आता शंकेने पार्थकडं जात विचारते की अहो तुम्हाला कसली टोटल लागलेली आहे हो. तर तेव्हा पार्थ आता म्हणतो की मला जो संशय होता ना तो आता खरा ठरलेला आहे. तर आता काव्या ते वाक्य ऐकल्यानंतर मात्र चांगलीच घाबरते आणि डोळे मोठे करूनच त्याच्याकडे बघू लागते आणि घाबरत घाबरत म्हणते की म्हणजे काय. तर तेव्हा पार्थ आता एकदमच म्हणतो की मधली भावंड, आणि हे ना काही दिवसांच्या पूर्वीच माझी ना नंदिनीसोबत चर्चासुद्धा झालेली होती या विषयावरून, आणि त्यावरून मी नंदिनीला हेच सांगत होतो की ही जी काही मधली भावंडं असतात ना त्यांना असं वाटत असतं की हा जो सगळा काही अन्याय होतो ना तो त्यांच्यावरच होत असतो आणि त्यांना असं वाटत असतं की आपल्याला जी वागणूक मिळते ना ती सेकंड क्लास वागणूक मिळते, असं तो काही बोलत असताना आता मात्र काव्याच्या जीवात जीव येतो आणि ती थोडा सुटकेचा श्वास सोडते. तर पार्थ पुढे बोलत असतो की नाही, तुमच्या घरामध्ये तुम्ही लहान आहात, आमच्या घरामध्ये जीवा लहान आहे. आता तुम्हाला जीवाचं जॅकेट ढापलं आहे हे कळाल्यानंतर राग आला ना, त्यावरूनच मला टोटल लागलेली आहे की जगातल्या कुठल्याही 2 नंबरच्या भावंडाच्यावरती अन्याय झाला की तुम्हाला असं वाटतं की तुमच्यावरतीच अन्याय झालेला आहे आणि तुम्ही ना त्याला रिलेट करता, बरोबर आहे ना? आणि तुमच्या नंदिनीताईंनी तुमच्याकडून काही ढापलं आहे का, असा तो आता तिला प्रश्न करतो. तर तेव्हा काव्या पार्थच्या नजरेत बघू लागते आणि एकदमच मनाच्या खोलवर भावना तिच्या आता बाहेर येतात आणि ती एकदम सिरियस मूडमध्ये त्याला म्हणते की माझी ना सगळ्यात प्रिय सगळ्यात जवळची गोष्ट आज तिच्याकडे आहे. असं सांगितल्यानंतर तिने आता पार्थ आता तिला कुठली गोष्ट असं विचारतो. तर तेव्हा काव्या परत त्याच्याकडे धक्क्याने बघते आणि ती त्या गोष्टीबद्दल तर काही सांगू शकत नसते आणि आता ती स्वतःलाच भानावरती आणते आणि नाही नाही अशी ती मान हलवत ते जॅकेट आता पार्थकडे देत असते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो की अहो राहू देत हो तुमच्याकडे, आणि तो तर वेगळ्याच ट्युनिंगमध्ये तिच्यासोबत बोलू लागतो आणि म्हणतो की बालिके, आम्ही मोठी भावंड किती दानवीर आहोत ना हे सिद्ध करण्याची संधी आम्हाला गमवायची नाही. हे जॅकेट तुमच्याजवळच असू द्यात, पिवळा रंगसुद्धा छान दिसेल तुमच्यावरती, असं तो म्हणतो आणि एक छान अशी स्माईल देतो. तर तेव्हा काव्या चिडूनच तिथून बाजूला जाते. तर तेव्हा पार्थ परत तिच्याजवळ जातो आणि अहो जे तुम्हाला मी काय सांगायला आलो होतो ना ते तर सांगायचंच राहून गेलं, येता का माझ्यासोबत, असं तो एकदमच म्हणतो. तर तेव्हा काव्या काय असं धक्क्यानेच त्याला म्हणते. तर तेव्हा पार्थ तिला म्हणतो अहो गैरसमज करून घेऊ नका, मी ना तुम्हाला म्हणत आहे की आईच्या रूममध्ये जाऊयात का आपण, आपल्याला तिथे बोलावलेलं आहे, असं तो म्हणत असताना काव्या त्याला डायरेक्ट नकारच देते आणि म्हणते की नाही मला यायचंच नाही तिकडे आणि प्लीज मला जर तुम्ही ना एकटीला सोडाल का, असं म्हणून ते जॅकेट आता ती ठेवत असते. तर पार्थ थोडंसं शांत आवाजातच तिला म्हणतो की तुम्ही मागितलेली ना प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला दिलेली आहे, आणि तुम्ही तुमची स्पेससुद्धा घ्या, मी तुम्हाला अजिबात डिस्टर्ब करणार नाही. असं म्हटल्यानंतर काव्याचा मूड थोडासा चेंज झालेला बघून तो लगेचच तिला म्हणतो, पण ना थोड्या वेळच मी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही, फक्त थोडा वेळ, असं तो म्हणत असतो. तर इतक्यात रम्या तिथं येते आणि म्हणते की पण मी करणार आहे ना डिस्टर्ब, हे बघ पार्थ मी काय आणलेलं आहे, असं ती म्हणत असते. तर तेव्हा पार्थ अगं तू काय आणलेलं आहेस असं तिला विचारतो. तर तेव्हा रम्या म्हणते की अरे आपले नागपूरचे क्लायंट आहेत ना, त्यांनी आपल्यासाठी ऑरेंज बर्फी पाठवलेली आहे. तर तेव्हा पार्थ अरे वा असं म्हणत असतो. इतक्यातच तिथे त्याचा मोबाईल वाजू लागतो आणि तेव्हा पार्थ मोबाईल बघतो. तर तेव्हा मानिनीचा फोन त्याच्या मोबाईलवरती आलेला असतो आणि तेव्हा पार्थ म्हणतो की एक मिनिट हा, आईचा फोन आलेला आहे, असं म्हणून तो फोन उचलतो आणि बोलू लागतो की हो आई, मी मिथुन काकाला घेऊन आलोच, असं म्हणून तो फोन ठेवतो आणि तो चाललेलाच असतो. तर तेव्हा रम्या त्याला म्हणते की अरे पार्थ काय आहे, मी आलेली आहे आणि तू निघालास का? तर तेव्हा पार्थ म्हणतो मला ना थोडंसं काम आहे गं, मी आलोच, असं म्हणून तो लगेचच तिथून निघून जातो. तर तेव्हा रम्या आता म्हणते की मला ना चांगलंच माहिती आहे की पार्थचं काय चाललेलं आहे ते, असं म्हणून ती आता काव्याकडे बघून बोलत असते. तर तेव्हा काव्या आपली कामात असलेलीच तिला दाखवते. तर तेव्हा रम्या पुढं म्हणते की सगळेजण ना मामीच्या रूममध्ये एकत्र जमलेले आहेत, तुला नाही बोलावलं का काव्या? तर तेव्हा काव्या रागानेच तिच्याकडे बघत म्हणते की मला ना जायचंच नाही आणि असं सुद्धा तिकडे जाऊन मी काय करणार आहे, असं बोलून ती तिथून बाजूला जाते. तर तेव्हा रम्या परत काहीतरी डाव डोक्यामध्ये शिजवू लागते. तर आता बघा इकडे मित्रांनो, नंदिनी मानिनीच्या खोलीत येते आणि तेव्हा तिला आतमध्ये घेऊन मानिनी दरवाजा बंद करते आणि अगं किती वेळ लावलास नंदिनी, मला तर वाटलं की आपला प्लॅन वगैरे काही आता सगळं काही बारगळतं की काय. तर तेव्हा नंदिनी म्हणते की अहो आई, मी तर ना काय करू, ते जीवा आहेत ना ते सतत माझ्या अवतीभोवती असतात, असं ती सांगत असताना मानिनी मात्र आता आपल्या भुवयाच उंच करते. तर तेव्हा नंदिनी म्हणते बरं ठीक आहे, मी दोनदा उठले, प्रत्येक वेळी त्यांनी मला विचारलं काय हवं आहे का तुला, काय झालेलं आहे का, म्हणून परत खाली बसवलं आणि काय करू ना, मला तर निघताच येईना, किती कोंडी झाली माझी. शेवटी ते फोनवर बोलता बोलताना जरा बाहेर गेले आणि मग मी तेव्हा चान्स मारून गुपचूप इथं निघून आले, असं ती सांगत असते. तर तेव्हा मानिनी म्हणते अरे वा, अहो पण काय आहे ना, हे तर छानच झालं की तू सारखा तुझ्या अवतीभोवती करत असतो, म्हणजे अगं तू नाण्याची दुसरी बाजू बघ ना, या निमित्तानं का होईना जीवा तुझी काळजी घेत आहे. आणि नंदिनी मला काय वाटतं माहिती आहे का की तुझा हात बरा झाला ना तरीसुद्धा तू काही महिने हे बँडेज राहू देत, म्हणजे ना हा माझा गदड्या ना तुझी काळजी घेईल, असं ती सांगत असते. तर तेव्हा नंदिनी अहो आई तुम्ही हे काय बोलत आहे असं म्हणते. तर तेव्हा मानिनी म्हणते अरे बापरे, तुझ्या नवऱ्याला मी गदड्या म्हणाले, सॉरी सॉरी, असं म्हणून ती आता त्या दोघीसुद्धा हसू लागतात. तर नंदिनी म्हणते बरं ठीक आहे, आता आपण प्लॅनिंग करायला लागूयात का, ते जीवा जर इथे आले ना तर मग काय झालंच आपलं प्लॅनिंग, असं ती म्हणते. तर तेव्हा मानिनी म्हणते की अगं पण पार्थ आणि मिथुन भाऊजी अजून आलेले नाहीत, बघ ना ते लेट लतीफ, असं ती म्हणत असते.
तर तेव्हा नंदिनी म्हणते पण अजून ते का नाही आलेत, आणि तरीसुद्धा मी बाहेर पडताना ना त्या दोघांनासुद्धा मेसेज केलेला होता आणि नाही नाही पण ते येतच असतील असं ती म्हणत असते. इतक्यात दरवाजा वाजवल्याचा आवाज होतो आणि मानिनी म्हणते आले वाटतं असं म्हणून ती दरवाजा उघडते आणि समोर बघते तर चक्क तिथे जीवा उभा असतो आणि त्याला बघितल्यानंतर त्या दोघींनासुद्धा धक्काच बसतो आणि नंदिनी म्हणते अरे जीवा तुम्ही इथे. तर तेव्हा जीवा आतमध्ये येतो आणि नंदिनीवरती थोडासा भडकतो आणि म्हणतो की अगं नंदिनी, हा प्रश्न तर ना मी तुला विचारायला पाहिजे होता की तू इथं काय करत आहेस, आणि जरा 2 मिनिटं बाहेर फोनवर बोलायला गेलो तर काय लगेच चान्स मारला हिने, असं तो आता मानिनीला सुद्धा सांगत असतो. आणि नंदिनीला म्हणतो की अगं नंदिनी, तुला जरा स्वस्थ बसता येत नाही का, आणि तोंडाला टॉक टाईम आणि पायाला भिंगरी बसवून घेतलेली आहेस का स्वतःच्या, आणि आपण आजारी आहोत, आपल्याला बरं नाही वाटत, आराम करावा, पण काहीतरी ऐक ना माझं, कधीतरी ऐक ना, असं तो सलगच बोलत असतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते की अहो तुम्ही किती बोलताय मला, आणि असं म्हणून ती आता थोडंसं मानिनीकडे बघते आणि त्याला सांगायचा प्रयत्न करत असते की इथं आईसुद्धा आहेत. आणि परत ती म्हणते की अहो पेशंट आहे ना मी, मग जरा प्रेमाने बोला ना माझ्यासोबत. तर तेव्हा आता जीवा मानिनीला म्हणतो की हे बघितलंस का तू आई, हे असं असतं हिचं, आणि तो ओरड की जरा तिला, असं तो म्हणत असताना आता मानिनीसुद्धा नाटक करू लागते आणि जीवाला म्हणते अरे जीवा तुझं तर बरोबरच आहे. आणि नंदिनीला ते म्हणते अगं काय गं नंदिनी, जरासुद्धा ऐकत नाहीस की तू त्याचं, आणि ऐकत जा ना, त्याचं केवढी काळजी घेत आहे तो तुझी, आणि असं नाही वागायचं हां, असं ती म्हणत असते. आणि आता ती जीवाला म्हणते अरे जीवा मी आता सांगितलं आहे तिला, आता ती ऐकेल बघ तुझं. तर तेव्हा आता जीवा तिला म्हणतो की झालं का तुझं, आणि माझ्या कपाळावरती मी मूर्ख आहे असं लिहिलेलं दिसत आहे का तुम्हाला? तर तेव्हा त्या दोघेसुद्धा जीवाचं कपाळ तपासू लागतात आणि म्हणतात की बघू कुठं लिहिलेलं आहे का. आणि तेव्हा मानिनी म्हणते अरे तू तर खूपच उंच झालेला आहेस, काही दिसतच नाही. तर तेव्हा जीवा म्हणतो अरे त्यात काय चाललेलं आहे तुमच्या दोघींचं आणि काय चाललेलं आहे असं तो म्हणत असतो. आणि नंदिनीला म्हणतो ते सगळं राहू देत, तू अगोदर चल बघू वरती माझ्यासोबत, गोळ्या घ्यायच्या आहेत ना तुला, चल असं म्हणतो तिला आता घेऊन जात असताना नंदिनी म्हणते अहो काय चल काय चल, मी तर आत्ताच आले आहे ना इथे रूममध्ये, आणि जरा बोलू तर देत ना आईंच्यासोबत मला, तर तेव्हा गप्पा मारायच्या आहे तो मला आईंच्यासोबत छान अशा. तर तेव्हा जेव्हा म्हणतो अजून अरे किती गप्पा मारणार आहेस तुम्ही दोघी, आणि राहिलेल्या गप्पांना उद्या मारा, अगोदर चल गोळ्या घ्यायची वेळ झालेली आहे आणि आईलासुद्धा झोपू देत चल असं तो म्हणत असताना मानिनी त्याला म्हणते अरे मला झोप वगैरे काही लागत नाही इतक्यात, आणि राहू देत ना तिला, अरे आम्ही गप्पा मारत आहोत ना छानपैकी, आणि तू जा इथून असं ती म्हणून त्याला घालवून देत असते. तर जीवा थोडंसं थांबतो आणि बाजूला बघतो तर त्याला एक पुस्तक दिसतं आणि तेव्हा जीवा त्या पुस्तकाकडे जातो आणि म्हणतो की अरे हे पुस्तक, हे तर बाबांचं आहे ना पुस्तक, आणि किती महिने झाले हे पुस्तक मला वाचायचं होतं पण मिळतच नव्हतं कुठं, आणि बरं झालं की मला ते सापडलं असं म्हणून तो तिथेच आता खुर्चीवरती बसतो आणि म्हणतो की तुम्ही गप्पा मारणार आहात ना तर मग मारा गप्पा, मी आता हे पुस्तक वाचत इथेच बसतो. तर तेव्हा मानिनी आता जीवाला म्हणते की अरे जीवा तू एक काम कर ना, तू तुझ्या खोलीत जाऊन वाच ना हवं तर पुस्तक. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं आई कशाला, हे तर बाबांचं पुस्तक आहे ना, इथेच वाचतो ना बसून, आणि तुमच्या गप्पा चालू द्यात ना असं म्हटल्यानंतर आता त्या दोघेसुद्धा हळूहळू बाजूला जातात आणि दोघेसुद्धा नाराज झालेले असतात. तर इतक्यातच मिथुन आणि पार्थ धावत तिथं येतात आणि मिथुन बडबडतच आतमध्ये येतो की अरे चला चला लवकर चला, जे काही करायचं आहे ना ते जीवा यायच्या अगोदर करूयात असं म्हणत असताना त्या दोघी एकदमच सुद्धा अरे शांत बसा असं म्हणत असते. तर तेव्हा आता तिथे बसलेला जीवा मिथुनला काय असं विचारतो आणि तेव्हा मिथुन आणि पार्थला तर धक्काच बसतो. तर तेव्हा जीवा आता उठून मिथुन समोर जातो आणि जीवा यायच्यात काय करणार आहात तुम्ही असं विचारतो आणि तुम्ही दोघे इथे काय करत आहात असं सुद्धा विचारतो. तर तेव्हा ते चौघेसुद्धा एकमेकांच्याकडे बघू लागतात आणि शांतच होतात. तर तेव्हा जीवाला तर त्या गोष्टीची टोटलच लागत नसते. तर आता बघा इकडे मित्रांनो, रम्या आता परत काव्याजवळ येऊन बसते आणि तिला म्हणते की बरी आहे का तुझी नंदिनी ताई आता? तर तेव्हा काव्या तिला सांगते की हो, हळूहळू ना ती रिकवर होत आहे. तर तेव्हा रम्या म्हणते बरं बरं ठीक आहे, मग तर चांगलंच आहे. आणि तसंसुद्धा ना घरामधले सगळी तिची खूप काळजी करत आहेत ना, म्हणजे मामी ना तिच्यासाठी सूप बनवते, जीवा स्वतः तिला सूप भरवत आहे आणि तिला धरण्यासाठी ना सतत तिच्या मागे पुढे असतो तो, असं ती बोलत असताना आता काव्या हळूहळू आता रागावू लागते आणि तिच्याकडे एक रागाची नजरसुद्धा टाकून परत ती खाली बघते. तर तेव्हा रम्या पुढं म्हणते की आणि तिचा नवीन मित्र पार्थ तो सुद्धा तिची खूप विचारपूस करत असतो अगं, आणि राहिलीस तू, आणि तू तर तिच्यावरून जीवच वळून टाकायला सुद्धा मागे पुढं बघत नाहीस, आणि थोडक्यात काय की तुझ्या ताईच्या मागे पुढे ना आता अख्खं घर झुरत असतं असं ती बोलल्यानंतर आता परत काव्या तिच्याकडे बघते आणि हां मग काय झालं, माझी ताई आहेच तशी, तिची काळजी घेतलीच पाहिजे सगळ्यांनी, आणि एरवी ना नंदिनी ताई ना सर्वांसाठी खूप काही करत असते, मला अभिमान आहे नंदिनी ताई माझी मोठी बहीण असल्याचा, असं ती तिला सांगून रिकामं होते. तर तेव्हा रम्या आता आपला टोन थोडासा बदलते आणि म्हणते की अगं चांगलंच आहे ना मग, आणि नंदिनी ना तुला तुझी मोठी बहीण असल्याचा अभिमान आहे आणि जीवाला त्याची बायको असल्याचा अभिमान आहे, हे तर खूपच छान आहे ना, आणि हे सगळं काही असंच म्हणाला ना तो पोलिसांच्या समोर, तेच तर मी तुला सांगत आहे असं म्हटल्यानंतर काव्या आता थोडंसं रागराग करू लागते आणि त्यावेळेस तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस इन्स्पेक्टर भालेराव यांनी जीवाला विचारलेलं असतं की कोण आहे तुमची बायको, तर तेव्हा जीवाने सांगितलेलं असतं की नंदिनी, नंदिनी जीवा देशमुख या घरची सून आणि माझी बायको, आणि नंदिनी ना माझी फक्त बायको नाही आहे तर माझा अभिमान आहे तो, असं त्यांनी धडधडीत सांगितलेलं असतं. तो क्षण आता तिला आठवू लागतो आणि त्या गोष्टीचा तिला त्रास होऊ लागतो. तर तेव्हा रम्या तिच्याकडे बघून विचारते की अगं काव्या कुठं हरवलीस, कसला विचार करत आहेस तू? नाही म्हणजे मी नव्हते ना तेव्हा घरी, पण आईने मला सगळं काही सांगितलं, पण बरं झालं की पार्थ आणि जीवाने त्या दीपकला फोडून काढलं ते, आणि अगं त्याच लायकीचा आहे ना तो. पण मला ना एक गोष्ट कळत नाही गं काव्या, की म्हणजे पार्थ आणि जीवाने हे सगळं आधीच का नाही केलं, म्हणजे दीपकने घरात घुसून ना तुझ्यावरती हल्ला केला तेव्हा का नाही केलं हे सगळं? आता ती विचित्र प्रश्न असा ती काव्याला करते. तर तेव्हा काव्याला त्या गोष्टीचा त्रास होऊ लागतो आणि ती आता रम्याला सांगू लागते की त्या दिवशीसुद्धा ना हे दीपकच्या मागे गेलेच होते, अगदी गेटपर्यंत धावत पळत गेले होते, पण दीपक ना त्याच्या हातामधून सटकला आणि अगं त्याच रात्री ना जीवाने आपल्या घरामधल्या एका सिक्युरिटी गार्डला कामावरून सुद्धा काढून टाकलेलं होतं आणि पार्थना तर त्यांनी तर त्याच्या मित्राला फोन करून CCTV footage वगैरे मागवून घेतलं होतं ना, असं ती सगळं काही गोष्टी सांगून सावरण्याचा प्रयत्न करत असते. तर तेव्हा रम्या म्हणते, अगं पण पुढे काहीच झालं नाही ना त्याचं, म्हणजे दीपकने तुझ्यावरती अटॅक केला तेव्हा पार्थ आणि जीवा जे गेटपर्यंत गेले होते, पण अगं नंदिनीवर जेव्हा अटॅक झाला ना तेव्हा पार्थ आणि जीवाने मिळून त्या दीपकची अख्खी कुंडलीच काढली, हे लक्षात येत आहे का तुझ्या? आणि पोलिसांच्या मदतीने त्याची गल्ली शोधली, त्याला कुत्र्यासारखं फोडून काढलं, जन्माची अद्दल घडवली त्याला. आणि आधी जर ठरवलं असतं ना तर हे सगळं तुझ्यासाठी सुद्धा करू शकले असते ना ते, पण तसं का नाही केलं त्यांनी, असं ती म्हटल्यानंतर आता काव्याला थोडासा त्रास होऊ लागतो. तर रम्या पुढं म्हणते की नंदिनीसाठी महाभारत घडवण्यापर्यंत गेले होते हे दोघे आणि ते पण तुझ्यासाठी सुद्धा केलं असतं ना, फक्त वरवरचंच केलं ना तुझ्यासाठी, असं म्हणून ती आता किती खाली आहे आणि नंदिनी कशी वरचढ आहे हे ते सांगून त्या दोघींच्यामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करू लागते. तर काव्याला त्या गोष्टीचा सुद्धा त्रास होत असतो आणि ती एका झटक्यात उठूनच उभी राहते. तर रम्या मात्र अजून चालूच असते आणि ती म्हणते की बरं, मला जो प्रश्न पडला आहे ना तो तर वेगळाच आहे, म्हणजे नंदिनीवर हल्ला झाला त्यामुळे जीवाने जाणं, दीपकला मारणं हे सगळं काही समजू शकते ग मी, पण पार्थचं काय, असं म्हणून ती आता तिच्या मनात सुद्धा शंका निर्माण करू लागते आणि म्हणते की अगं मला पार्थचं आश्चर्य वाटत आहे, म्हणजे तो कशासाठी गेला असेल ग? मला मान्य आहे की नंदिनीना अगोदर त्याची बायको होणार होती पण झाली नाही ना, मग तो का गेला असेल, असं ती बोलत असताना काव्या तिला सांगत असते की अगं ते ना माझ्यासाठी गेले होते. तर तेव्हा रम्या म्हणते की अगं काव्या, हेच तर मला सांगायचं आहे ना तुला की तू ना खूप भोळी आहेस ग आणि तुला जे काही सांगतील ना त्यावर तू लगेचच विश्वास ठेवतेस आणि मला तर नाही वाटत की पार्थ तुझ्यासाठी गेला असेल, तो सुद्धा ना नंदिनीसाठीच गेला असणार आहे, असं ती म्हणत असते. तर तेव्हा आता काव्याचे हावभाव पूर्णच बदललेले असतात आणि रम्या मात्र तिच्याकडे बघून हसत असते आणि पुढं म्हणते की अगं काव्या कमालच आहे ना, नंदिनीचा आत्ताचा नवरा आणि आधीचा होणारा नवरा दोघे पण ना किती काळजी घेत आहेत ना तिची, असं म्हटल्यानंतर आता काव्या मात्र रागाने लालबुंद होत असते. तर तेव्हा रम्या म्हणते की लकी आहे ना नंदिनी, आणि तेव्हा काव्या तिच्याकडे एक नजर टाकते. तर तेव्हा रम्या म्हणते की अगं मी उगाचच नाही म्हणाले मगाशी की अख्खं घर नंदिनीच्या मागे पुढे झुलत असतं, तर तेव्हा नंदिनीला जेवढी या घरामध्ये किंमत आहे ना तेवढी मलासुद्धा नाही, असं ती म्हणते. तर अगं तुला तर नाहीच नाही काव्या, असं ती आता बोलून रिकामीच होते. तर तेव्हा काव्या बोलायचा प्रयत्न करत असते आणि तिच्या तोंडातून शब्दच येत नाहीत. तर रम्या म्हणते की पण मी ना ठरवलं आहे काव्या की आपलं म्हणणं जर कोणी ऐकून घेत नसेल ना तर आपल्याला असं काहीतरी करावं लागतं की त्यामुळे ना लोक आपल्याला सिरियसली घेतील, असं म्हणून ती आता काव्याच्या डोक्यामध्ये विष पेरून मोकळीच होते. आणि काव्या विचार करायला लागल्यानंतर तिला म्हणते की विचार कर हा काव्या, मी जे काही बोलत आहे त्याचा, आणि विचार करून झाल्यानंतर ना मग तू ही संत्रा बर्फी खा, असं म्हणून ते बर्फीचं पॅकेट तिच्या हातामध्ये देते आणि आलेच मी असं म्हणून ती तिथून हसत हसत निघून जाते. तर तेव्हा काव्या मात्र तिच्या गोष्टीचा विचार करू लागते.
तर आता बघा इकडे मित्रांनो, ते चौघेसुद्धा एकमेकांच्याकडे धक्क्यानेच बघत असतात. तर तेव्हा जीवा मिथुनला विचारत असतो की अरे बोल ना जीवा, याच्यात काय आणि तुम्ही दोघे इथे काय करत आहात? तर तेव्हा मिथुन आता जीवाला गुंडाळू लागतो आणि म्हणतो की इथे काय करतोय म्हणजे काय, आणि I don't like this Jiva, this is disgusting. तू मला आपलं मानलं नाहीस, पण ठीक आहे, काही हरकत नाही, मी तुला आपलंच मानलेलं आहे, असं तो काहीतरी वेडंवाकडंच बोलत असतो. आणि आता मागे उभारून नंदिनी मात्र हसत असते. तर मिथुन पुढे म्हणतो की आणि बाय the way, ही तुझी रूम नाही, माझ्या दादानी वहिनीची आहे, मी कधीसुद्धा येऊ शकतो आणि कधीसुद्धा जाऊ शकतो. आणि असं म्हणून तो आता तिथून सटकायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो अरे कशासाठी, थांब ना, आईची खोली आहे ना माझ्या. तर तेव्हा जीवा म्हणतो हो बरं बरं ठीक आहे, मग काय काय काम आहे तुमच्या दोघांचं, तुझं आणि इथं आईच्या खोलीमध्ये? तर तेव्हा मिथुन म्हणतो काय काम आहे, काय काम आहे, असं तो आठवायचा काहीतरी बोलायचा प्रयत्न करत असतो. तर तेव्हा पार्थ परत आता मानिनीलाच विचारू लागतो काय काम आहे, आणि ते दोघेसुद्धा चांगलेच गडबडतात. तर तेव्हा मानिनीसुद्धा त्यांच्यावरतीच ढकलते आणि म्हणते की काय काम आहे, मला काय विचारत आहे तुम्ही, तुम्हीच आला आहे ना, मग तुम्हालाच माहिती असणार काय काम आहे, तुम्हीच सांगा. तर तेव्हा आता जीवा परत त्या दोघांना विचारतो अरे बोला काय काम आहे तुमच्या दोघांचं? तर तेव्हा मिथुन म्हणतो काही नाही रे, आम्ही असंच आलो होतो फिरत फिरत आणि मग काय आता. तर तेव्हा पार्थ म्हणतो की अरे काय झालं ना, बराच वेळ झाला ना आईला बघितलं नाही, आता बघितलं, आणि कशी आहेस तू आई, असं तिला विचारतो. तर तेव्हा मिथुन हसत असतो. तर तेव्हा पार्थ आता जीवाला म्हणतो की अरे पण तू कशासाठी आला आहेस इथं? तर तेव्हा जीवासुद्धा तोच डायलॉग मारतो आणि म्हणतो की अरे काय झालं ना, मी सुद्धा बराच वेळ झाला ना आईला पाहिलं नव्हतं, म्हणून मी सुद्धा आलेलो आहे फिरत फिरत, असं तो म्हणतो. आणि मी ना आता पुस्तक वाचत आहे, मला तुम्ही कोणीसुद्धा डिस्टर्ब करू नका, असं तो म्हणतो आणि परत तिथे जाऊन खुर्चीवरती बसतो आणि पुस्तक वाचू लागतो. तर तेव्हा ते चौघेसुद्धा त्याच्याकडे एकसारखे बघू लागतात. तर तेव्हा पार्थ वैतागतो आणि आता मानिनी आणि नंदिनी त्या दोघांना इशारा करतात आणि ते चौघेसुद्धा बाहेरच्या दिशेने जाऊ लागतात. तर तेव्हा जेव्हा परत त्या चौघांना थांबवतो आणि म्हणतो की एक मिनिट, असं म्हणून तो उठून त्यांच्याजवळ जातो आणि म्हणतो की अरे काय चाललेलं आहे तुमचं, हा सगळा काय प्रकार आहे, मला कोणी सांगणार आहे का, आणि कुठं चाललेले आहात सगळे? तर तेव्हा मानिनी म्हणते कोण कुठं चाललेलं आहे, हे दोघं आले आहेत ना ते परत चाललेले आहेत आणि मला भेटायला आले होते ना, मग आता ठीक आहे, जा जा तुम्ही दोघे जण, असं ती म्हणत असते. तर तेव्हा पार्थसुद्धा येतो हा आई असं म्हणून तिथून निघून जातो. तर तेव्हा मिथुनसुद्धा म्हणतो येतो हा वहिनी, असं म्हणून तो सुद्धा तिथून निघून जातो आणि ते दोघे बाहेर सटकतात. तर तेव्हा मानिनी म्हणते आता ते दोघे गेले आहेत ना, मग आम्ही दोघीसुद्धा इथेच आहोत. आणि परत ती म्हणते की अरे तुला पण ना खोलीत जाऊन निवांत पडून पुस्तक वाचायचं असेल ना तर मग तू सुद्धा जा. तर तेव्हा जेव्हा म्हणतो नाही कशाला, मी इथे बसूनच वाचेन ना, तुमच्या गप्पा चालू द्यात, असं म्हणून तो परत जाऊन तिथेच खुर्चीवरती बसतो.
तर तेव्हा मानिनी हळू एकदम हळू आवाजामध्ये नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी आता कसं करायचं प्लॅनिंग गं? तर तेव्हा नंदिनी म्हणते, आता काय आहे, आता ना आपण एक शक्कल लढवूयात, आपण जे काही प्लॅनिंग करायचं आहे ना ते जीवांच्या समोरच करायचं. तर तेव्हा मानिनी ते कसं काय असं तिला इशाऱ्याने विचारते. तर तेव्हा नंदिनी आणि मानिनी दोघेसुद्धा जीवाकडे बघू लागतात. तर आता इकडे बघा मित्रांनो, पार्थ आणि मिथुन दोघेसुद्धा स्वयंपाकघरामध्ये येतात. तर तेव्हा मिथुन म्हणत असतो की I don't like this, सगळ्यांना गोष्टीचं खोबरच केलं या जीवाने, नको तेव्हा ना स्वतःच्या खोलीमध्ये पडीक असतो झोप योजनेअंतर्गत दिवस गेल्यासारखा, आणि आज काय हुक्की आली असेल त्याला मानिनी वहिनींच्या खोलीत यायची असं म्हणून तो वैतागून बोलत असतो. आणि I don't like this, disgusting आहे हे सगळं असं तो म्हणत असतो. तर तेव्हा पार्थ त्याला म्हणतो की अरे काका तू थोडंसं शांत हो. तर तेव्हा मिथुन म्हणतो अरे कसं काय शांत होऊ मी, सांग ना तू मला. तर तेव्हा पार्थ म्हणतो की अरे होईल रे प्लॅनिंग सगळं काही, आणि ते राहू देत, मी ना आता माझ्यासाठी कॉफी बनवत आहे, तू घेणार आहेस का? तर तेव्हा मिथुन म्हणतो अरे बाबा दे, जे काही द्यायचं आहे ना ते दे, तसंसुद्धा ना त्याच्या बर्थडेचं प्लॅनिंग केलेलं गेलं आहे पाण्यात, आणि आता मी ना दूध टाकून कॉफीच घेईन असं म्हणून तो वैतागून बोलत असतो. तर इतक्यातच पार्थच्या मोबाईलवरती मेसेज येतो. तर तेव्हा ते दोघेसुद्धा मोबाईलकडे बघतात. तर पार्थ म्हणतो अरे नंदिनीचा मेसेज आलेला आहे. तर तेव्हा मिथुन विचारतो काय झालं, प्लॅनिंग कॅन्सल झालं का? तर तेव्हा पार्थ म्हणतो की अरे नाही रे, प्लॅन is on dude. तर तेव्हा मिथुन खुश होतो आणि काय सांगत काय आहेस असं त्याला म्हणू लागतो. तर तेव्हा पार्थसुद्धा आनंदित होतो. तर मिथुन म्हणतो अरे पण तो जीवासमोर असताना कसं काय प्लॅनिंग करणार? तर तेव्हा पार्थ म्हणतो अरे हो रे, ही गोष्ट तर माझ्या लक्षातच नाही आली. तर तेव्हा आता इकडे नंदिनी जीवासमोरच बडबड करायला चालू करते आणि ती मानिनीला म्हणते की नाही आई, माझं ना तर ठरलेलंच आहे की समोर ना कुठलासुद्धा खेळाडू असू देत, मी ना आता माझ्या प्लॅनिंगनुसारच गेम खेळणार आहे असं ती म्हणत असताना पुस्तक वाचत असतानाच जीवा एक नजर तिच्याकडे टाकतो. तर नंदिनी पुढे म्हणते की आता बघाच तुम्ही असं म्हणत असते. तर तेव्हा त्या दोघी आता बुद्धिबळ खेळायला सुरुवात करतात. तर जीवा म्हणतो अरे सिरियसली तुम्ही दोघे बुद्धिबळ खेळत आहे आणि अरे ही काय बुद्धिबळ खेळायची वेळ आहे का? तर तेव्हा मानिनी आता त्याच्यावरती ओरडते आणि म्हणते की अरे तुझं काय आहे रे, आणि तू कशाला नाक उपसत आहेस, तू वाच ना तुझं पुस्तक. तर तेव्हा जीवा म्हणतो की अगं तसं नाही तसं नाही, तिच्या हाताला ना लागलेलं आहे ना, ते बघ ना बँडेज बांधलेलं आहे की, आणि तिला जमणार आहे का ते? तर तेव्हा नंदिनी म्हणते की अरे का नाही जमणार, मी डाव्या हाताने खेळेन आणि मला तर काही प्रॉब्लेमच नाही. तर तेव्हा जीवा म्हणतो तुला नसेल ग प्रॉब्लेम, पण मला आहे ना प्रॉब्लेम, थांब थांब मी आलोच असं म्हणून तो आता तिच्याजवळ येऊन बसतो आणि म्हणतो की एक काम कर, तू ना सांग, मी डाव खेळतो. तर तेव्हा जीवा असं बोलत असताना मानिनी त्याला म्हणते की अरे जीवा तू आता जास्तच करत आहेस हा, तिचं तिला डाव खेळू देत ना, आणि बरं आणि तू आलास ना तर मग आमचा डाव फसल असं ती कोड्यातच नंदिनीला इशारा करते. तर तेव्हा जीवा तिला काय असं विचारतो. तर तेव्हा त्या दोघीसुद्धा परत गप्प होतात. तर मित्रांनो आजचा भाग इथेच संपतो आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की या चौघांनीसुद्धा आपापल्या कानामध्ये ब्लूटूथ कनेक्टिव्हवाले इयरफोन्स घातलेले असतात. तर तेव्हा आता पार्थ बोलत असतो आणि ते चौघेसुद्धा कॉन्फरन्स कॉलवरती असतात. तर तेव्हा पार्थ म्हणतो की आपण ना आपल्या फार्म हाऊसवरती जाऊयात.
तर आता त्यानंतर काव्या नंदिनीकडे येते. तर तेव्हा नंदिनी काव्याला म्हणते की काव्या, बरं झालं तू आलीस ते, परवा ना जीवांचा वाढदिवस आहे आणि आपण ना देशमुखांच्या फार्म हाऊसवरती जाणार आहोत. तर तेव्हा काव्या एकदमच नंदिनीला म्हणते की अच्छा, तेच का ते पनवेलजवळचं फार्म हाऊस. तर नंदिनी आता तिला शंकेनेच विचारते की अगं पण तुला कसं काय माहिती आहे ते? तर तेव्हा काव्याला थोडा धक्काच बसतो. तर त्यानंतर जेव्हा काव्या खाली जात असते तर जीवा वरती येत असतो. तर तेव्हा आता काव्या जीवाचा हातच पकडते आणि त्याला म्हणते की अहो थांबा हो नंदिनीचे जीवा, उद्या रात्री 12 नंतर बर्थडे आहे ना तुमचा आणि काहीतरी ट्विस्ट असला पाहिजे ना जगण्यामध्ये. तर तेव्हा आता जीवा घाबरूनच तिला विचारतो की कसला ट्विस्ट? तर तेव्हा आता काव्या त्याला सांगणारच असते, तर जीवा घाबरूनच तिच्याकडे बघत असतो. तर मित्रांनो, पुढील अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.